नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये वाघाला वाचवण्याची मोहीम सतत सुरू असते, तिला सध्या यश आलं आहे असं म्हणतात आणि महाराष्ट्रात वाघाची संख्या वाढली आहे असंही सांगतात. पण राजकारणातल्या वाघाचं काय होतंय? तर आजवर वाघ म्हणून मिरवलेले राजकारणी आता भिजलेल्या कोकरासारखे झाले आहेत आणि आजवर मान खाली घालून असलेले वाघाप्रमाणे छाती पुढे काढून फिरतात. चर्चा आहे शिंदेंच्या ऑपरेशन टायगरची आणि ठाकरेंच्या वाघ वाचवा मोहिमेची. शिंदे यांच्याकडून हातोहात ठाकरेंचे काही मोहरे गेल्या काही दिवसात गळाला लावण्यात आले. राजन साळवी, सुभाष बने, गणपत कदम ही तीन मंडळी अगदी नुकतीच कोकणातून उद्धव ठाकरेंचं नेतृत्व सोडून एकनाथ शिंदेंच्या सोबत गेली. ठाकरेंचं नेतृत्व सोडण्याला त्यांनी विविध प्रकारची कारणं दिली आहेत.
दोन हजार चोवीसचा पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जीवात निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये शिवसेने त्यांना आम्ही मोठं केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतला आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं. त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास साळवींचे पदाधिकारी त्यावेळेला तुझ्या भैयाचं काम केलं.
कोणत्याही प्रकारचं राजकारण, कोणत्याही प्रकारचा दोषारोप, कोणत्यावरती कोणावरती राग नाही, रुसवा नाही. पण गेली अनेक वर्ष संगमेश्वर तालुक्याला आमदार नसल्या कारणानं अपेक्षित विकास होत नाही. मोठी कामं आहेत, ज्या कामाच्या रूपानं जर संगमेश्वर तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास.
आता कोकणामध्ये उद्धव गटाचे अवघे दोन नेते उरले आहेत आणि त्यांच्याबद्दलही काही खरं नाही, कारण जी परिस्थिती सध्या कोकणात आहे ती पाहता ज्या दोघांची आता तुमच्या समोर चित्र आणि नावं येणार आहेत ते दोघंही किती दिवस उद्धव ठाकरेंबरोबर टिकलेले असतील हे सांगणं अवघड आहे. एका बाजूला भास्कर जाधव आहेत, दुसऱ्या बाजूला आहेत वैभव नाईक. भास्कर जाधव विद्यमान आमदार आहेत, पण ते काही दिवसांसाठी राष्ट्रवादीत जाऊन परत आलेले आहेत आणि राष्ट्रवादीत जाऊन त्यांनी ठाकरेंवर अत्यंत तीव्र स्वरूपातले आक्षेप नोंदवले आहेत. उद्धव ठाकरेंचं उत्पन्न काय इथपर्यंतचा प्रश्न विचारण्याची हिंमत भास्कर जाधवांनी त्यावेळी केली होती. वैभव नाईक तुलनेनं थोडेसे सौम्य आहेत, पण आत्ताच्या घडीला ते काही फारसे खुश आहेत असं दिसत नाही. कोकणात खास करून विनायक राऊतांचं लादलेलं नेतृत्व हे अनेकांना पसंत पडत नाहीये. वैभव नाईक मारून मुटकून का होईना पण आत्ताच्या घडीला तरी कोकणात उद्धव ठाकरेंच्या सोबत दिसतायत. भविष्यात ही मंडळी कुठे असतील हे कोणीही ठामपणे सांगू शकेल असं वाटत नाही.
मला शिवसेना पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही, अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली. हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय. मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा. माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कुणी दिली नाही, कुठल्या पक्षानं दिली नाही, कुठल्या नेत्यानं दिली नाही, असा माझा आक्षेप नाही.
कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू. पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत.
आता एका बाजूला लोक सोडून जात आहेत, दुसऱ्या बाजूला टिकली आहेत ती टिकणार आहेत की नाही हे ठाऊक नाही आणि म्हणूनच ठाकरेंना धास्ती लागली आहे ती शिंदेंची. एकनाथ शिंदेंना काल परवापर्यंत पाण्यात पाहणारे Uddhav Thackeray आता मात्र शिंदेंच्या ऑपरेशन टायगरला घाबरलेत की काय असं वाटावं, कारण उरला सुरला पक्ष तरी आपल्या ताब्यात राहावा आणि तो ताब्यात राहिल्यावरही आपलंच ऐकणारा असावा याच्यासाठी ठाकरेंनी एक मास्टर प्लॅन शोधून काढल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरेंचा हा मास्टर प्लॅन आहे. दर मंगळवारी शिवसेना भवनामध्ये संघटनेच्या आढावा बैठकांचं आयोजन केलं जाणार आहे. या आढावा बैठकांचं नेतृत्व खासदार संजय राऊत यांच्याकडे देण्यात आलंय. संघटनेतल्या अडचणींवर मार्ग शोधण्याच्यासाठी या बैठका होणार आहेत. आठवड्याचा बैठकीचा अहवाल हा उद्धव ठाकरेंना सोपवला जाईल. म्हणजेच Uddhav Thackeray राज्यातल्या नाराज पदाधिकाऱ्यांशी त्याच्यानंतर संवाद साधतील अशी अपेक्षा आहे. पण ते काही शिवसेना भवनात येऊन बैठका घेतील असं नाही. पक्षविरोधी काम करणाऱ्यांवर कारवाई करायची आहे असंही उद्धव ठाकरेंच्या मनात दिसतंय.
Uddhav Thackeray यांनी लोकसभेमध्ये नऊ खासदार निवडून आणले आणि विधानसभेत वीस आमदार निवडून आणले. यापैकी मातोश्रीला कोण सोडून जाणार नाही असा प्रश्न उपस्थित होतो. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा असतो की सध्या मातोश्री बरोबर आहे कोण. अशा वेळेला खासदारांच्या यादीत हे चारच चेहरे दिसतात, अरविंद सावंत, अनिल देसाई, ओमराजे निंबाळकर आणि नागेश पाटील आष्टीकर. यांच्या नंतरची यादी आमदारांची जर काढली तर वीस आमदारांपैकी कोण मातोश्री सोबत राहील हाही प्रश्न उपस्थित राहतो. आमदारांच्या यादीमध्ये सुद्धा चार नावांच्या पलीकडे उद्धव ठाकरेंसोबत कोणी राहील असं वाटत नाही आणि जी शक्यता आम्ही वारंवार व्यक्त करतोय त्यात ही चारच नावं आहेत. त्यातले दोन तर घरचेच आहेत, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई. उरल्या सुरल्यांमध्ये महेश सावंत आणि अजय चौधरींचं नाव जोडलं जात आहे की ही माणसं काही मातोश्रीला सोडून जायची नाही. अशा स्थितीमध्ये ठाकरेंचे खासदार एकजूट दाखवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी अरविंद सावंत पुढाकार घेतायत.
आदरणीय उद्धवजींनी यापर्यंत स्पष्ट सांगितलेलं आहे, ही जी कोणी माणसं जात आहेत त्यांच्या बुडाखाली काय आहे ते पहा. जे गेलेत ते का गेलेत याचं एकदा समीक्षण करा तर खरं. तुम्ही का गेलेत? एक मिनिट, का गेलेत? ईडीच्या भीतीपोटी गेले, भीतीपोटी गेले, प्रलोभनापोटी गेले, निष्ठेवर आणि विचारासाठी नाही गेले.
आता उरला सुरला गट सांभाळण्याचं आव्हान ठाकरेंसमोर का उभं ठाकलंय ते लक्षात घ्या. लोकसभेतल्या यशाच्या नंतर Uddhav Thackeray हवेत गेले. त्यांना असं काही वाटायला लागलं की आता जणू काही आसमान ठेंगणंच झालं. मुख्यमंत्री बनण्याच्यासाठी त्यांनी गांधी दरबारी सलाम ठोकायला सुरुवात केली. उद्धव ठाकरेंना गांधींची कृपा हवी होती, पण ते गांधींच्या जवळ जात आहेत हे पवारांना काही पसंत पडलं नाही. इथूनच उद्धव ठाकरेंच्या खऱ्या अर्थानं अडचणी सुरू झाल्या. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याचा त्यांचा हट्ट हा त्यांना नडला. विधानसभेत पानिपत झालं आणि त्यानंतर ठाकरे घरात बसले. ठाकरेंचं घरात बसणं हे निराश कार्यकर्त्यांना आणखी निराश करून गेलंय, कारण आता त्यांना मार्गदर्शन करायला कोणीही नाही. दुसऱ्या फळीतलं नेतृत्व सुद्धा कार्यकर्त्यांच्या पासून दुरावलेलं आहे हे विसरून चालणार नाही. त्यातच राऊतांची दररोज सकाळची पत्रकार परिषद ही कार्यकर्त्यांसाठी डोकेदुखीच असते आणि तसं ते खाजगीत बोलूनही दाखवतात.
ठाकरेंची ही अडचणीतली स्थिती ओळखून शिंदे आता नियोजनबद्ध डाव टाकतायत आणि याच न्यायानं शिंदेंनी वक्तव्य केलंय की जर ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटलीच नसती. म्हणजे थोडक्यात काय, शिवसेनेच्या आजच्या आणि कालच्या स्थितीला Uddhav Thackeray जबाबदार आहेत असं शिंदेंना सांगायचं असतं.
खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं? बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं? मी जर आपल्या सहकाऱ्यांना जर नोकर समजायला लागलात, बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तुम्ही आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागलात, नोकर समजायला लागलात. मालक आणि नोकर बनवून पक्ष मोठा होत नाही.
सत्ता नसताना संघटना टिकवण्याचं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर आहे ते याचमुळे. पण ते दाखवत नसले तरी ऑपरेशन टायगरची धास्ती त्यांना आहेच. केंद्रामध्ये आणि राज्यात दोन हजार एकोणतीस पर्यंत ठाकरेंना विरोधातच बसायचंय याची जाणीव त्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्या सहकाऱ्यांना आधी आली आहे. हक्काचा मराठी आणि हिंदू मतदार हा ठाकरेंपासून दुरावलाय. मातोश्रीला आता हिरव्या मताची बेगमी आहे असं वाटायला लागलंय. ठाकरे गटाचं नेतृत्व पुढच्या पिढीत गेलंय, संघटनेचे आर्थिक स्रोत घटलेले आहेत, ही सुद्धा कारणं आहेत ज्यामुळे ठाकरेंना अडचणी वाढतायत. बीएमसी हातात यायची आता काही खात्री राहिलेली नाही. हे सगळं ठाकरेंचे शिलेदार पुरते ओळखून आहेत आणि त्यांना स्वतःच्या भवितव्याची चिंता लागली आहे. अशा स्थितीमध्ये एका बाजूला उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आहे, एका बाजूला उद्धव ठाकरेंचं व्यक्तिमत्व आहे, तर समोर आहेत Eknath Shinde. Eknath Shinde अचानक धक्कातंत्र वापरतात आणि याच निमित्तानं त्यांची स्वभाव वैशिष्ट्य काय आहेत ती आपल्याला पाहावी लागतील. सगळ्यात आधी तर एकनाथ शिंदेच्या स्वभाव वैशिष्ट्यामधलं पहिलं निमित्त असतं, वैशिष्ट्य असतं ते निर्भय असण्याचं. याच्याच बरोबर Eknath Shinde हे धूर्त राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या निर्भय असण्याचा, धूर्त असण्याचा, चतुर असण्यालाही साथ संगत असते आणि परिणाम दिसतो. याच्याच बरोबर आक्रमक राजकारण हे त्यांचं ठाणे परिसरातलं आजवरचं परिचय क्षेत्र. पराक्रमी म्हणून त्यांना आता ओळखलं जातं कारण त्यांनी शिवसेनेत उठाव करून दाखवलाय आणि तो यशस्वी सुद्धा झालाय. म्हणूनच Uddhav Thackeray एकनाथ शिंदेचं नाव घेतलं की चिडतात.
महिलांवरती अत्याचार चाललेले आहेत आणि हे लगेच कोण देवा भाऊ हा भाऊ, अरे काय इतर वेळेला सगळं खाऊ, पण जसं त्या ठाण्यामध्येच ना, ठाणे जिल्हा ना, तो शिंदेला गोळी घातली, शिंदेला गोळ्या घातल्या ना, शिंदेला गोळ्या घालायलाच पाहिजे होत्या. आणि आनंद दिघे असते आज तर त्यांनी सुद्धा शिंदेला या पापाबद्दल गोळी घातलीच असती.
Uddhav Thackeray आणि उबाठा यांना Eknath Shinde वर टीका केल्याशिवाय त्यांना झोपही येत नाही. सकाळ उठता बसता रात्री माझ्या नावाशिवाय त्यांना चैन पडत नाही. सरकार स्थापन झाल्यापासून सरकार पडणार, मुख्यमंत्री जाणार, हे सगळं त्यांनी केलं आणि सरकार काय पडलं नाही, सरकार काय बदललं नाही, Eknath Shinde काय बदलला नाही, परंतु या महाराष्ट्राला बदलण्याचं काम आम्ही केलं.
Uddhav Thackeray म्हणूनच आता नव्यानं सत्ता बदलल्यानंतर मुख्यमंत्री पदावर बसलेल्या Devendra Fadnavis आंच्या भेटीला गेले आणि त्यांनी शिंदेंच्या विरोधाची धार कमी करण्याचा प्रयत्न केला खरा, पण अशानं उद्धव ठाकरेंचंच नुकसान झालं. ज्या फडणवीसांना त्यांनी एकेकाळी संपूर्णपणे राजकारणातून संपवण्याची भाषा केली होती त्या फडणवीसांना उद्धव ठाकरेंना पुष्पगुच्छ द्यावा लागला आणि फडणवीसांना पुष्पगुच्छ देणारे Uddhav Thackeray हे इतर कोणीतरी महाराष्ट्राच्या राजकारणात पाहत होतं. राजकारणात इतकं सगळं घडत असल्यानं त्याचा स्वाभाविक परिणाम हा महाविकास आघाडीवर झालाच. उद्धव ठाकरेंची सत्तेच्या सोबत जवळीक वाढवण्याच्या प्रयत्नाची प्रत्येक हालचाल ही महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी व्यवस्थित टिपून घेतली. आघाडीच्या अस्तित्वावर होणारा हा परिणाम शरद पवारांच्या नाराजीनं समोर आला. उद्धव यांनी शरद पवारांची नाराजी ओढवून घेतली आणि दुसरीकडे ठाकरेंचे Congress सोबतचे संबंधही सलोख्याचे राहिले नाहीत. ठाकरे राज्यामध्ये Congress च्या नेतृत्वाला मोजत नाहीत. राज्यात Congress नं नेतृत्व बदललेलं आहे. नव्या नेतृत्वाच्या बाबतीतही ठाकरेंचं वागणं काही फारसं बदलेल अशी अपेक्षा वाटत नाही. बोलेन तर फक्त राहुल गांधींशी हीच उद्धव यांची भूमिका असते आणि आत्ता ताज्या घडामोडीतही आदित्य ठाकरे महाराष्ट्रातल्या नेत्यांना न भेटता थेट दिल्लीत केजरीवाल आणि गांधी यांनाच जाऊन भेटले. त्यात सुद्धा गडबड झाली आहे की गांधी विरुद्ध केजरीवाल या वादात गरज नसताना ठाकरेंनी उडी घेतली आणि केजरीवालांची पाठराखण केली. राहुल गांधींना केजरीवालांची ठाकरेंनी केलेली पाठराखण आवडलेली नाही.
त्या निमित्तानं चिडलेल्या राहुल गांधींना समजवायला गेलं कोण तर आदित्य ठाकरे. हे राहुल यांना जास्त दुखावणारं ठरलंय, कारण स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणवणारे Uddhav Thackeray घरात बसले आणि दुय्यम फळीतल्या आदित्य ठाकरेंना समजवायला पाठवलं, हे काही राहुल गांधींना पटलेलं नाही. म्हणूनच आघाड्या जपण्याची जबाबदारी काही फक्त Congress ची नाही असं सांगत Congress नं राज्यामध्ये ठाकरे एकटे कसे पडतील हे बघा असा आदेशच जणू काही राज्य नेतृत्वाला दिलेला दिसतोय. समजा या पूर्ण स्थितीमध्ये पवार नाराज राहिले आणि Congress दूर गेली तर मात्र Uddhav Thackeray आणि त्यांचा गट मविआत पूर्ण एकाकी पडलेला असेल. मग अशा वेळेला प्रश्न येतो की उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या वागणुकीत काही बदल करायचा आहे की नाही.
अजून एक चर्चा सुरू झाली ते म्हणजे आता उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यपद्धतीत बदल करावा का? असं आहे की उद्धव ठाकरेंना थोडंसं ओपन अप होणं आवश्यक आहे. याचं कारण उद्धव ठाकरेंनी एक लक्षात घेतलं पाहिजे की किती झालं तरी ते बाळासाहेब बनू शकत नाही. बाळासाहेब एक आपल्या मातोश्रीच्या बाहेर न पडता आपला कंट्रोल ठेवू शकायचे, तो कंट्रोल त्यांच्याकडे नाही. म्हणजे माझ्या दृष्टीने राहुल गांधी आणि सुप्रिया सुळे यांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे किंवा Uddhav Thackeray बसले असते तर ते जास्त संयुक्तिक दिसलं असतं. मला असं वाटतं हा एक प्रकारचा पब्लिक अप्रोच जो आहे तो उद्धव ठाकरेंनी वाढवावा, तरच त्यांच्या पक्षाला पुढे भवितव्य दिसत आहे.
आता या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी आपलं वागणं बदलावं अशी अपेक्षा केली जाते आणि उद्धव ठाकरे नेमके त्यावेळेला जे काही करतायत ते दुर्दैवानं कदाचित त्यांच्या विरोधातच जाऊ शकतं. उद्धव ठाकरेंची रणनीती त्यांच्यावर उलटू शकते, कारण संघटनात्मक बैठका शिवसेना भवनात होणार आहेत. शिवसैनिकाला मात्र मातोश्रीवर यायचं असतं आणि मातोश्रीवरचीच बैठक त्याच्यासाठी महत्त्वाची असते. बैठकीचं संयोजन संजय राऊत पाहणार आहेत. शिवसैनिकाला ठाकरेच हवे असतात, त्यांना इतर कोणीही चालत नाही. संजय राऊतांच्या मार्गदर्शनामध्ये संघटनेची पुढची वाटचाल होईल असे संकेत आज तरी ठाकरे देत आहेत. मुळात संजय राऊत हे ठाकरे गटातले सर्वमान्य नेतेच नाही आहेत. संघटनात्मक बांधणीपासून Uddhav Thackeray दूर राहत आहेत असं चित्र निर्माण होत आहे, कारण संघटनात्मक बांधणीसाठी शिवसेना भवनात बसायच्या ऐवजी बैठक शिवसेना भवनात असताना Uddhav Thackeray मातोश्रीत बसलेले असतील. याचा परिणाम काय तर शिवसैनिकाला आता उद्धव ठाकरेंकडून आधाराची गरज आहे हे लक्षात आणून द्यावं लागेल.
आणि अशा वेळेला जेव्हा संघटना अत्यंत नाजूक स्थितीत आहे, उद्धव ठाकरेंना आव्हान मोठं आहे, तेव्हा ते संजय राऊतांच्या हाती जर संजय संघटनेच्या निर्णय प्रक्रियेची मुख्य सूत्र देत असतील तर ठाकरेंच्यासाठी ही सगळ्यात मोठी अडचण ठरणार आहे.
उद्धव ठाकरेचा गेम या संजय राऊतनी केला, बाकी सगळं सोडा, बाकी काहीच मोजलं जात नाहीये. उद्धव ठाकरेचा गेम या संजय राऊतनी केला, बाकी सगळं सोडा, बाकी काहीच मोजलं जात नाहीये.
ये अंदर की बात है, संजय राऊत महायुती के साथ है, असं वातावरण असं वाटावं असं ते स्वतः निर्माण करतात. महाभारतामध्ये कर्णाचा पराभव होण्याचं कारण शल्य होता, त्याचा जो रथ चालक होता. मला वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा विडा उचलला आहे.
जेएम विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.